नंदीवाले तिरमाली समाज एकजुटीचा, नंदीवाले तिरमाली एकजूट समाजीचा.
आरक्षण संदर्भात मोर्चा नेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून हा मोर्चाचा प्रारंभ झाला आहे. तरी आमच्या नंदीवाले तिरमल समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भात मोर्चा काढण्यात आलेला आहे. तरी आमचा एस टी ह्या म्हणजे समाविष्ट करण्यात यावा, नंदीवाले तिरमल समाजाला न्याय मिळावा, शासनाला एक नम्राची विनंती आहे. कारण की नंदीवाले तिरमल समाज हा भटका जाती समाज आहे, भीक मागून खातो हा समाज. या समाजाला न्याय मिळावा, समाजाला एस टी म्हणजे एस टी म्हणजे समाविष्ट करण्यात यावा समाजाला. कारण की आमचा समाज फार दुर्लभ आहे, समाजाला काही जागा नाही, घरकुल नाही, जातीचे दाखले नाही. अशा समाजाला एक <clears throat> S T समाज म्हणजे सातारा गॅजेटनुसार, हैदराबाद गॅजेटनुसार या समाजाला सातारा एस टी समाज एस टी याच्यामध्ये समाविष्ट करण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. अहिल्यानगर येथे नंदीवाले तिरमल समाजांना एस टी मधून आरक्षण मिळावं म्हणून छावा संघटनेच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकारी मोर्चा आणलेला आहे. यामध्ये सातारा गॅजेटनुसार नंदीवाले तिरमाली समाज हा आंध्र असेल, कर्नाटक असेल, हा या प्रवर्गात मोडला जातो आणि यांना ज्या निकष आहेत एस टीचे ते संपूर्ण यांना लागू आहेत. पाच निकष आहेत, त्या अनुषंगाने माननीय राष्ट्रपती महोदय तीनशे बेचाळीस चाळीस याच्यानुसार या संविधानिकनुसार यांना हे पात्र आहेत. परंतु यांच्यामधली जी अवेअरनेस आहे, जो समाजामध्ये ज्यांच्यावर जे यांना माहिती मिळायला पाहिजे होती ज्यानुसार, परंतु आता सातारा गॅजेट हैदराबाद गॅजेटनुसार या प्रवर्गाला आता ग्रामपंचायत असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी कुठेही यांचा एक उमेदवार नाही आहे. बाकीच्यामध्ये अनेक ठिकाणी पाच आहेत, कोणाचे तीन आहेत, परंतु या वर्गाला कुठेही स्थान भेटलेले नाही. राजकीय असेल, शैक्षणिक सुद्धा हे मागासलेले आहेत. त्यांचे आर्थिक असेल, शैक्षणिक, त्यांची राहणी या सर्व निकष आहेत. याला हे पात्र असून यांना या वर्गात दर्जा देण्यात यावा. कर्नाटक, तेलुगू याप्रमाणे जे आंध्राचे आरक्षण त्याप्रमाणे यांना आरक्षण देण्यात यावं, यासाठी आमच्या छावा संघटनेच्या वतीने पुढाकार घेण्यात आलेला आहे. आणि यानंतरही आज जर यांना समावेश नाही केलं तर आम्ही रस्त्यावरची लढाई यांच्यासाठी लढणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज
जर मागणी मान्य नाही झाली तर तुमचं पुढचं काय पाऊल राहील? पाटील सांगितलं ते सगळं.
आम्ही आमच्या हक्क अधिकाराच्या लढाईसाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना कळावं म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. कारण शेजारच्या राज्यामध्ये आंध्र प्रदेशमध्ये आम्ही एस टी आहोत, आम्ही ट्राईब आहोत.
देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर आम्हाला आजही आम्हाला स्वातंत्र्य नाही, आम्ही पारतंत्र्यामध्ये आहोत. आमची समाजाची व्यवस्था खूप दुर्बल आहे. आम्हाला कसल्याही प्रकारचा शासनाचा लाभ मिळत नाही आणि अलीकडच्या काळामध्ये म मराठा समाजाचे सुद्धा मोर्चे निघाले, त्यांचा अधिकार आहे, तो लढलाच पाहिजे. परंतु या महाराष्ट्र शासनानं हैदराबाद गॅजेट लागू करून आम्हाला तिरमली नंदीवाले समाजाला एस टीचं आरक्षण देण्यात यावं. कारण हैदराबाद गॅजेट असं सांगतंय, हा मूळचा व्हीजेएनटी समाज हा आदिवासी आहे, म्हणून आमची ही लढाई आहे. आणि येत्या काळामध्ये जर आमचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही जिल्हा जिल्ह्यामध्ये मोर्चा काढून इथल्या पालकमंत्र्यांना सुद्धा घेराव घालण्याची भूमिका घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, आमची दखल घ्या. आम्ही भटकेमुक्त आहोत, आम्ही आदिवासी आहोत.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.